आजची हा प्रेस कॉन्फरन्स काही महत्त्वाच्या विषयासाठी आपण बोलवली आहे त्याच्यामध्ये जे पहिला विषय आहे ते इलेक्शनची प्री रिव्हिजन ॲक्टिव्हिटीज आणि स्पेशल सेमली रिव्हिजनबद्दल आहे त्याच्यामध्ये सध्या इलेक्शन कमिशनच्या डाय गाईडलाईन्सच्याप्रमाणे प्री रिव्हिजन ॲक्टिव्हिटी चालू आहे सर्व जे पोलिंग स्टेशन्स आहे त्या रेशलायझेशनची प्रक्रिया चालू आहे ज्याच्यामध्ये आपण ज्या ठिकाणी साडे जास्त मतदार असतात तिथे आपण रॅशनलायझेशन करतो जेणेकरून एक पोलिंग स्टेशनवर जास्त वोटर नसणार आणि त्याच्यामुळे जे गर्दी होते जे लाईन लागते तशी परिस्थिती जे काही लोकसभाचे ठिक लोकसभा इलेक्शनचे द्वार दो, द्वारे निर्ची वेली निर्माण झाली होती ते यावेळी होणार नाही काही पोलिंग स्टेशनचे नाम बदलण्याची आवश्यकता असते काही ठिकाणी पोलिंग स्टेशनची बिल्डिंग बदलने की आवश्यकता है कारण जुनी जी बिल्डिंग है ते खूब जूनी है तवल अपना नवीन बिल्डिंग उपलब्ध है कहीं अे ही पोलिंग स्टेशनस है कई अभी ठिकाणी है, है ज्यादा दोन किलोमीटर परिसर में पोलिंग स्टेशन उपलब्ध पोलिंग स्टेशन वाढ़ी लोकसभा दरमियान पढ़वे होते आता ही अपन वाढ़ा उद्देश्य कि सर्व अशोर्ड मिनिम फैसिलिटीज है और दोन किलोमीटर के परिसरा आत पोलिंग स्टेशन असला पे तेराशे साडे तेराशेपेक्षा जास्त मतदार नसले पाहिजे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या अडचणी इलेक्शनच्या दिवशी आपल्या मतदाराने होणार नाही नवीन गाईडलाईनच्या प्रमाणे आता प्री रिव्हिजनची ॲक्टिव्हिटीज पाच ऑगस्टपर्यंत असणार आहे आपलं जे ड्राफ्ट रोल आहे त्याचं पब्लिकेशन सहा ऑगस्टला असणार त्याच्यानंतर क्लेम्स आणि ऑब्जेक्शनचे जे डेट आहे ते सहा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान असणार याच्यानंतर जे काही ऑब्जेक्शन्स येतील त्याचा डिस्पोजल आपले जे इलेक्ट्रल रोल आहे त्याची हेल्थ ते त्याचे ई पी आणि बाकी जे गोष्टी आहेत ते व्यवस्थित आहे का त्या चेक करणे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला एकोणतीस ऑगस्ट पर्यंत करायचे आणि मग शेवटी फायनल पब्लिकेशन आपल्या इलेक्ट्रल रोलचा तीस ऑगस्टला पब्लिश होणार आहे ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपली सध्या चालू आहे याच्यामध्ये एक गंभीर बाब मागच्या काही दिवसापासून निर्देशनास आलेली आहे दोन तीन प्रकारची चुकीची घटना काही ठिकाणी घडताना दिसत आहेत एक काही ठिकाणी बोगस नाव ॲड करण्याचे प्रयत्न केले जात आहेत काही लोकांद्वारे वेगवेगळे ले आधार कार्डचे वापर करून पुढच्या मागच्या जे बॅक अँड फ्रंट साईड आहे आधार कार्डचा ते वेगवेगळा वापर करून काही बोगस वोटर ॲड करण्याचा प्रयत्न केले जा केला जात आहेत काही ठिकाणी कारण नसतानाही वोटर्सवर आक्षेप घेतला जात आहेत वोटर कमी कर निर्देश ने हजारों संख्या मधे प्रूफ फॉर्म सेवन भर ले गशासकीय यंत्र है हाँ बी एल ओ है खूब कमीठिक है कहीं ही निर्देशनास है कि जे का पात्र वोटर्स है या वोटर नाम एकदम पटकन गति ने ऍड केले जात नाहीये बेलोजद्वारे किती गोष्टी गंभीर आहे मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना सांगू इच्छितो की अशा प्रकारची माझ्यासमोर कुठलीही गोष्टी निर्देशनास आली आणि ते साबित झाली तर त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला जाईल इलेक्शनचा कायदा सांगतोय रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट एकोणीसशे एकावन त्याची कलम एकतीस किंवा किंवा बत्तीस ही आक्षेप कोणी घेऊ शकता पण आपल्या निर्देशनाचा असा आला की जे आक्षेप घेतलेला आहे ते विदाऊट एनी डॉक्युमेंटरी एव्हिडेन्स आणि ज्या संख्येने मात्र वोटर कमी करण्यासाठी केलेला आहे तर तशी परिस्थितीमध्ये त्या माणसावर कारवाई होतील असाही काही निर्देशनास आला की बोगस वोटर ॲड करण्याचा प्रयत्न कोणी करत आहेत तरीही त्या परिस्थितीमध्ये त्या माणसावर गुन्हा दाखल होतील आणि बी एल ओचं काम आहे हा हाऊस टू हाऊस सर्वे करणे बी एल ओ कलाठी कोतवाल जे काही आमची प्रशासकीय यंत्रणा आहे नवीन वोटर ॲड करणे आणि जे काही मैत वोटर झालेले आहे अनफॉर्च्युनेटली किंवा त्यांनी स्वतःने भरलेला आहे की आमचा वोट आम्हाला शिफ्ट करायचे किंवा एकदम अशी परिस्थिती की आपला असं क्लिअर कट दिसते की बरेच वर्ष झालेले म्हणजे पन्नास साठ वर्षापासून तो माणूस कुठे दुसरी ठिकाणी लिहता येत तर तशी परिस्थितीमध्ये आपण वोट डिलीट करणार आहोत पण अशी कारवाई जर बी एल ओसद्वारे नाही झाली तर त्याच्यावरही योग्य कारवाई केली जाईल इलेक्शनचं जे काम आहे ते खूप गंभीर प्रक्रिया असते त्याच्यामध्ये दोन कार्डिनल प्रिन्सिपल्स असतात की कुठलाही माणूस जे पात्र आहे वोटिंगसाठी ते मागे नसलं पाहिजे त्याला त्याचा वोटर आय डी कार्ड मिळालाच पाहिजे याच्यामध्ये कोणीही जर हलगर्जीपणा केला तर त्याच्यावर कारवाई होतील दुसरा हाही एक कार्डिनल प्रिन्सिपल आहे की जे कोणी पात्र आहे आणि ज्यां ज्यांना जिथे वोट करायचे त्याचा अधिकार तिथून कमी नाही केला पाहिजे तर आम्ही आमची यंत्रणा आमचे प्रांत सर्वांना आज आदेश लेखीमध्येही काढून दिलेला आहे की गांभीर्याने सर्व गोष्टीचा चौकशी करावा सर्व डॉक्युमेंट पाहावा जर खऱ्या अर्थाने डिलीट करण्याची आवश्यकता आहे तर डिलीट करा पण असा निर्देशनास येत असेल की मात्र वोटर कमी करण्यासाठी कोणी असा प्रयत्न करत आहे तर त्याच्यावर योग्यची गुन्हा दाखल करचीही कारवाई करा याच्यामध्ये एक वर्षापर्यंतचाही कारावास असतो हा खूप सिरियस गोष्टी आहे आणि याला खूप सिरियसली घेतला जाणार आहे तर म्हणून अशा प्रकारची कुठलीही कारवाई कोणीही करू नये असे मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना आवाहन करतो लोकसभाचे जे आपले इलेक्शन होते ते खूप चांगल्या पद्धतीने पार पडले होते त्याच्यामध्ये सर्व राजकीय यंत्रणा प्रशासकीय यंत्रणा जनते सर्वाने सहभाग दिला होता आणि म्हणून आदर्शरित्याने आपण लोकसभाचे इलेक्शन जे आहे ते पार पाडले होते तर तशीही अपेक्षा सर्वाचीही विधानसभाला घेऊन पण आहे नियम आहे कायदा आहे ते कायदा सर्वांना लागू असतो त्याच्यामध्ये भेदभाव कोणासाठी नसणार कारण हा लोकशाहीचा विषय आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक गोष्टीची जी आहे ते खूप काळजीपूर्वक काळजी घेतली जाणार आहे तर याच्यामध्ये कोणीही जर चूक केली तर त्याच्यावर योग्यची कारवाई होईल हे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून नक्की सांगू